विजय माने, वर्षा सुनील गुरव आणि संगीता राजकुमार जगताप यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेला उपस्थित असणारे या तालुक्याचे नेते, आमचे सहकारी मित्र वैभवदादा पाटील, सगळ्यांचेच मला नाव आता, आणि उपस्थित मान्यवर सगळेच व्यासपीठावरले सगळे मान्यवर, उपस्थित शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, खरं तर आताच मनोजनं सांगितलं त्या पद्धतीनं मी गेली बारा वर्ष स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये काम करत होतो आणि पंधरा दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही सगळ्यांनी प्रवेश केला. या ठिकाणी खानापूर तालुक्याचे आमचे तालुका अध्यक्ष अमित रौताळे, विजयराव यादव दादा, या मंदिरात आम्ही अनेक वेळा नागेवाडीची ऊस बिलं मिळावीत यासाठी बैठका घेतल्या आणि नागेवाडीची बुडालेली ऊस बिलं माहुलीकरांना मिळवून दिलेली आहेत. त्यातलं कोण आहे काय? हा, एकटेच आहेत वाटतंय. हा, मामा काय वाटतं. तर माहुलीच्या शेतकऱ्यांना व्याजासहित आम्ही माहुली असेल, नागेवाडी असेल, चिखलगोळ असेल, भाग्यनगर असेल, या सगळ्या परिसरातली दादा साधारणतः दहा ते वीस कोटीची ऊस बिलं आपण शेतकऱ्यांना मिळवून दिले. आज भारतीय जनता पक्ष देशात आहे, राज्यात आहे. सगळ्यांनाच माहित आहे की महिलांना दीड हजार रुपये मानधन मिळते, शेतकऱ्यांना बारा हजार रुपये पी एम किसान निधी मिळतो. आणि तुम्हाला मी हेही सांगतो की येत्या तीस जून पर्यंत या राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं शंभर टक्के कर्जमाफ भारतीय जनता पक्ष करणार आहे. म्हणजे त्यात कोणतीही शंका नाही. सोसायट्या, जिल्हा बँका आणि राष्ट्रीयकृत बँकांकडनं सगळ्या कर्जाची माहिती सहकार विभागाकडनं घेण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे एक हजार एक टक्के आपल्या सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे. म्हणजे कर्जमाफी भारतीय जनता पक्ष करते, महिलांना दीड हजार रुपये भारतीय जनता पक्ष करते, वीज बिल, आपलं शेतीचं वीज बिल भारतीय जनता पक्ष माफ करतंय, एक्क्याऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य भारतीय जनता पक्ष देते.
म्हणजे भारतीय जनता पक्ष सर्वसामान्य माणसांना न्याय देण्याची भूमिका घेत असेल आणि यापुढच्या काळात ह्या सगळ्या योजना सुरू राहायच्या असतील तर माझं मत आहे की भारतीय जनता पक्षालाच आपल्याला मतदान करावं लागेल. कारण का ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं नाही तर उद्या देवेंद्र फडणवीसांना वाटेल की आयला ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांनी आम्हाला मतदान दिलं नाही, मग आपण कर्जमाफी कशाला करायची? म्हणजे तीस जून पर्यंत होणारी कर्जमाफी थांबू पण शकते. त्यामुळं या परिसरातल्या माहुली परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपल्याला कर्जमाफी पदरात पाडून घ्यायची असेल तर भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहण्याची भूमिका सुद्धा आपल्याला घ्यावी लागेल. नाहीतर नुसतंच भारतीय जनता पक्षाकडे घ्यायचं आणि भारतीय जनता पक्षाला काही द्यायचं नाही ही भूमिका जर आपण घेतली तर ग्रामीण महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे नाही असं चित्र होऊन एखाद्या वेळेस वैभवदादा कर्जमाफी थांबवू शकतात. त्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, ह्या सगळ्या योजनामध्ये लाडकी बहीण असेल, वीज बिल माफ असेल, कर्जमाफी मिळवून घ्यायची असेल तर भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहिलं पाहिजे. या परिसरामध्ये नेहमीच टेंभू योजनेचं जनक कोण, टेंभू योजनेचा मायबाप कोण याचंही राजकारण सातत्यानं दादा आपल्या तालुक्यामध्ये चालतंय. पण एका भाषेत सांगायचं झालं तर टेंभू योजनेचे खरे जनक संपतराव देशमुखच आहेत. टेंभू योजनेचे खरे जनक हे संपतराव देशमुखच आहेत. संपतराव देशमुखांनीच या योजनेची फाईल तयार केली आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकोणीसशे पंच्याण्णवला एकोणीसशे शहाण्णवला टेंभू योजनेचा जन्म झाला. आणि मग आज या परिसरामध्ये मग केवळ त्यानंतर अनिल भाऊंनी प्रयत्न केले असतील, पण त्याचबरोबर मनोजने सांगितलं तसं माहुलीमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केली, नागनाथ अण्णांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठं आंदोलन पाण्यासाठी या राज्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये सातत्यानं होत राहिलं. सांगोल्याचे गणपतराव देशमुख आबा ही टोबी टेंभू योजना सांगोल्यापर्यंत जाते, त्यामुळं टेंभूसाठी गणपतराव देशमुखांनी मोठं योगदान दिलेलं आहे. म्हणजे या सगळ्यांच्या प्रयत्नातून ही टेंभू योजना जन्माला आलेली आहे. त्यामुळे हे एकट्या कुणाचं श्रेय नाही, मी पाणी आणलं, मी योजना आणली म्हणून मी पा-, पाणीदार आमदार हे म्हणायचं कुणीही कारण नाही. कारण का हे सगळ्यांचं सामूहिक श्रेय आहे. तत्कालीन युती सरकार होतं, नागनाथांना सातत्यानं याच प्रश्नावरती टेंभूच्या योजनेवरती काम करत होते. आम्ही त्यावेळी पाणी चळवळीत काम करत होतो. भारत पाटणकर असतील, बाबुराव गुरव असतील, नागनाथांना नायकवडे असतील, ही सगळी मंडळी सातत्यानं टेंभू योजना आणि या जिल्ह्यातल्या पाणी योजनांच्या पूर्णत्वासाठी काम करत होती. आणि त्यातला काही भाग निश्चितपणानं अनिल भाऊंनी केला असेल, पण म्हणून त्याचे ते जनक ठरतात हे मात्र साफ खोटं आहे. त्यामुळे टेंभूवरती आणि आता टेंभूच्या पुढं ऊस पिकलाय, त्या ऊसाला चांगला भाव मिळाला पाहिजे, ऊसाला चांगला दर मिळाला पाहिजे, वजनातली काटामारी थांबली पाहिजे, रिकव्हरी चोरी थांबली पाहिजे, या परिसरामध्ये उद्योग आले पाहिजेत, व्यवसाय आले पाहिजेत. म्हणजे पूर्वी या सगळा परिसर आपला गलाई बांधवांचा परिसर होता, पण अलीकडच्या काळात आधुनिक तंत्रज्ञान आला आणि गलाई गलाई बांधवावरती कुऱ्हाड कोसळलेला आहे. म्हणजे हा व्यवसाय अडचणीत आलेला आहे. त्यामुळे अनेक जण परत आपली सगळी दुकानदारी बंद करून परिसरामध्ये येत आहेत, गावाकडे येत आहेत, घराकडे येत आहेत, आपल्या पांढरीमध्ये येत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये या भागातल्या सगळ्या तरुणांच्या हाताला तुम्ही का गेले अनेक वर्षे या परिसराचं बाबरसाहेब नेतृत्व करताय, सुहास बाबर तुमच्याकडे आता नेतृत्व आलंय, तुम्ही युवा आहात, तरुण आहात, तुम्ही या परिसरामधल्या उद्योजकासाठी, व्यवसायासाठी काय पावलं उचलली हे या परिसरातल्या जनतेला सांगितलं पाहिजे. आता वैभवदादा असतील, सदाभाऊ असतील, यांनी कॉलेज काढलं, इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, कारखाना काढला, दूध संस्था आहे. म्हणजे व्यवसायाच्या माध्यमातून, उद्योगाच्या माध्यमातून या परिसरातल्या तरुणांना रोजगार देण्याचं काम सातत्यानं पाटील कुटुंबियानं केलेलं आहे. मात्र या उलट बाबर साहेब किंवा अनिल भाऊ असतील, सुहास बाबर असतील, हे गेले अनेक वर्ष या परिसराचं नेतृत्व करतायत, पण साधी पिठाची चक्की तर त्याने या भागात काढल्या काय? काढल्या का? या भागात त्यांनी साधी पिठाची चक्की तर काढल्या का? म्हणजे साधी पतसंस्था नाही दादा, म्हणजे साधं कुठलं काय एका माणसाला एक त्यांचा पीए आहे, त्याला रोजगार देण्याव्यतिरिक्त दुसरा कुठला रोजगार या तालुक्यामध्ये देण्याचं काम त्यांनी केलेलं नाही. आणि ही माणसं लोकांना जगवतायत, उभा करतायत, त्यामुळे यांच्या पाठीशी राहण्याची भूमिका आपल्याला या पुढच्या काळात घ्यावी लागेल. भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व त्यांनी मान्य करून त्यांनी मान्य केलंय, आम्ही मान्य केलंय. या पुढच्या काळात म्हणजे देशात भारतीय जनता पक्ष आहे, राज्यात भारतीय जनता पक्ष आहे, खानापूर तालुक्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष असला पाहिजे, ही भूमिका घेऊन या पुढच्या काळात आपण वाटचाल करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. या तिन्ही उमेदवारांचं चिन्ह आहे कमळ, एकाच मशीनवरती कमळ असणार आहे, त्यामुळं खाली एक कमळ आणि वरती एक कमळ, असं कमळ दोन ठिकाणी दाबून कमळ फुलूया, एवढंच या निमित्तानं आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.